देवाचं दर्शन करून पहिला व्हिडिओ आम्ही आता काढणार आहोत फायनली. पहा मंडळी, पहा बारावीचे विद्यार्थी, पहा कायची भाजी म्हणतात त्याला, भोपळे.
भोपळा भोपळ्याचा.
हा मस्त झाली काकू भाजी, एक नंबर. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी मी चाललो होता अकोल्याले, आम्हाला समजून रेल्वे स्टेशनवर. चला रेल्वे कुठून येईल आपली, मोजून पाचच मिनिट टाइम आहे, दरवेळेस आपल्या रेल्वेच्या टाइमवर पोहोचतो. चला तर मंडळी मी पोहोचलेलो ट्रेन जवळ, अजून ट्रेन निघाले टाइम आहे चार पाच मिनिटं. इकडे आले आले आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नाही होणे दो नाही, आज नाही.
मित्रांनो, करायचं का चालू?
मंडळी स्टेशनवरून उतरलेला मस्तपैकी.
जय श्रीराम मंडळी.
जय श्रीराम. पा पाहू शकता तुम्ही, आपली शिवानी ताई भेटलेली आहे मस्तपैकी ट्रेनमध्ये. एकदम अचानक सरप्राईज दिलं ताईनं. मी इकडच्या डब्यात होते, ते तिकडच्या डब्यात होती बसलेली. शेवटी भेट झाली.
तरी भेट झाली आमची.
आता हे चालली चिवचिव, आपला चिवचिव बाजारात चालली, चिवचिव करायला चालली.
चुचू बाजारात.
तिथून काहीतरी बूस घ्यायची आहे तिले. तुम्ही काय पैदल जाणार आहे कसा?
आम्ही आता पैदल जाणार आहोत.
बरं
आम्हाला रस्ता माहित आहे. आम्ही पहिल्यांदा पहिले पण गेलेलो आहोत, म्हणून आम्हाला रस्ता माहित आहे, आम्ही जाऊ शकतो.
बरं बरं ठीक आहे.
तू आरामात जातो.
चला मंडळी, आता मी ऑटोमध्ये निघालेला मस्तपैकी. त्या ठिकाणी पहिले कौशल्य भेटून घेऊ, नंतर मग वैष्णवीसोबत व्हिडिओ व्हिडिओ काढू. क्या बोलते पलान? जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चलो चला आता मंडळी, आता कौशल भाऊ आणि मी आम्ही त्याला पहिल्यांदा वैष्णवी इथं. इकडे आहे का? इकडे आहे. फायनली पोचलो मंडळी आपण वैष्णवीच्या इथं. तर मंडळी ब्लॉग तर चालू होईल आहे, पण आता हा तर म्हणते की मी तोंडही धुवून आलो, चहा करू राहिली. हा म्हणते ना चांगली स्पॉट आहे म्हणते चांगला, दादा सांगून राहिला आपला.
माझ्या घराजवळ आहे ना रे, माझ्या घराजवळ गार्डन आहे.
हो चालते मग तिथे. दादा कुठे गेला? हो काय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे लहान आहे, एकोणीस वर्षाचा दहा बाबा आणता आपण.
लग्न थोडी झालंय तुझं अजून काही, पण तू खरं घेतच वाटतं प्रत्येक लग्न झालं का?
खरंच जण लय जण म्हणतात का मी रामाचा पोरगा.
रामाच पोरगा असं सांग ना.
हा
श्रीराम.
हा आणि हे वास्तविक पाहिजे आम्ही काहीतरी असे रिलेटिव्ह मध्येच येतो मंडळी आम्ही. आजी म्हणते काय करतो म्हणते, हा हा सांगून राहिला की ऍक्टर बनते म्हणते, तो केस पण वाढवले म्हणते.
केस गाडीच वाढला. कधी बाईचा रोल असते, कधी मावशी आता इथं असते, मग थोडंफार पाहिजे.
ना. तर चला मंडळी, आता आम्ही सगळी मंडळी इथं जमलेली आहे सगळी. तिला पुरं रंगून घेतो मी मायात आज.
त्याच्या आईला भेटू आपण पहिले आता. हा,
पाणी तिथून तुला पाणी
पाणी पिऊन आलो आता. म्हणता येईल का असं?
तुमची आई पण मस्त रील्स काढतात.
हा, तुले पाच आहे का बिहाइंड the scene काही डोंबळे गिंबळे म्हणून पाच आहे काय?
एक वेळा एक वेळा होऊन जाऊ दे.
हा, समजत इकडं डोंबळे.
आता नाही करत ते.
आता देवाचं दर्शन करून पहिला व्हिडिओ आम्ही आता काढणार आहोत फायनली.
आता नाही.
असं सपोर्ट करत राहा तुम्ही सर्वजण.
हो हो, सपोर्ट करतातच मंडळी. आपण स्वतः धमाकेदार करून दाखवलं तर मंडळी सपोर्ट करतेच. चला चला दुसऱ्यावर बरोबर हसून या, हसून. भावाची एंट्री झालेली आहे.
हे चंदा शूटिंग काढ रे, व्हॉट्सअपवर व्हायरल होते क्लिप त्याच्या आईला.
तर एखादा व्हिडिओ असा काढू का डव कंडिशनर लावलं काय?
काय नाही
मस्त झाले केस.
तुला वाटते का आहेत म्हणून ते इन्स्टावर? तू कन्फर्म करून घे ना, ऐकले
नाही रे.
तुम्ही पाहू शकता जवळपास आमचे तीन शूट झालेले आहेत सध्या. आणि आता आपली सगळीची भेट होईन कौशलच्या लग्नात. लवकरच लग्न पक्क होणार आहे भाऊचं.
आता एका वेळेस खरं आहे
पुढच्या वर्षी आहे. वैष्णवी लक्षात ठेवजा, घर तुझ्या सगळ्यात जवळ आहे तो.
पंचवीस मध्ये पंचवीस मध्ये इंस्टावर काहीच नामनिशान नाही तिचं.
नाही काय? वा,
डेंजर काय विशालला काय अलग नाम नाम कमालचे काम बाबालचे.
चला चला चला, सस्पेन्स मध्ये ठेवू मंडळी दिली आपण.
सायन्स का
सपा मंडळी पा, बारावीचे विद्यार्थी पा.
लेकिन एक सेकंड.
कायचा पेपर आहे उद्या? अरे बापरे,
मॅथ्सचा अभ्यास इकडे मेजरमेंट शिकू राहिलो.
<laughs> वा.
नाही मेजरमेंट शिकू राहिलो इकडे आमच्या गोष्ट ती म्हणजे तितकं येत नाही मला. आणि माझ्या कॉमर्सवाले होतो विद्यार्थी हा, पण ते मेजरमेंट माहीत आहे, मेजरमेंट शिकून झालं ते स्टँड घेऊन पाहून घ्या.
आपल्याला आठवतही नाही बारावीतलं काही तिला विचारावं मॅथ मधलं.
पण तू सायन्स होता बारावी,
हो बाबा, अजूनही आहे.
मग तू बाबा तू इतकं नाही पाहिजे डल, इतकं डल काम थोडी पाहिजे काही.
बे पाची किती
अरे कारले का दहा
इतकं येते इतकं
बे पाची
ते तर ते
येते
बे पाची
ठीक आहे. विभाची दहा
पंधराच म्हणता का?
नाही, लय जर कन्फ्युज होतात, पंधरा म्हणून देतात.
लई जण म्हणतात पंधरा म्हणतात.
काय म्हणा बेपाची. हा मग दहा होणार ना बा.
किती होतं?
मॅथ्स मध्ये शंभर पैकी नव्वद, वीस पैकी क्विंटल नव्हते.
सहा कम सहा कम
सहा कम बेचाळीस. सतरा साती सतरा साती
काय आलं इतकं थोडी येते आपल्याला काही.
एकशे एकोणतीस.
दहा शं दहा पण ठीक आहे.
एक तीस पर्यंत करावं लागतात.
समोर ना कोण म्हटलं
नाही,
दहा पर्यंत फक्त पाळे दहा पर्यंत वाटका लागतं.
तुला गोष्ट का दहा दहा पण पाडतात, बाकी समोर पाडतात ऑन टाइम बनवावं लागतात ते.
हा बनतात.
बँकिंग वाले का तू?
नाही.
नाही, ते आठ चालू आहे.
नाही, बँकिंग वाले लेकर आहे की ते बंद आहे, पाड्या बनतात.
आता माझ्या आईला दाखवतो मी हा व्हिडिओ.
नाही बाई आई बा उन्हाळ्यात स्पेशल तुला कूलर तिथं गॅस भिजला चालली कूलर जवळ.
कुठं त्या किचन मध्ये
हा स्पेशल तुला कूलर कूलर नाही आला तिथं लागला नाही गेला तर आपण त्या पंख्याला बोंदरी बनवू पाण्याची फुल हवा तुला स्पेशल.
काय
पण काम कर ही तरी तुला पूर्ण
पण काम कर.
पण काम कर.
अरे बाकी तू इतकं काढतो का रे बापू पाहिलं कळत राहील तू.
मग झालं ते टेम्परेचर ते असं आपल्या जवळ काय कसं म्हणतात भूक नसं पण शिदोरी असं कसं कारण
हा हे हे काय तुझे? अरे आपल्या हे आपलं सांबार ते गाळ्यातले त्याला दातारलं
दिवसभर एकटाच राहतं काय रे तू कौशल?
घरी काय नाही कोणते मी घरी असून लिहितो मी. तुम्ही पाहू शकता. पण जसं कसं आहे, मी ते एक्सपायरचा क्लास केला होता, आपण मला येऊन नाही राहिलो.
एक्सपायर अस्पायर.
हा
राजा जी.
असं मध्ये कसं कुणी गेले की मी असा आवाज करतो,
असं आहे का ते? अच्छा, म्हणजे हुंकी येते एक प्रकारची. चला आजचा व्हिडिओ वगैरे चांगल्या प्रकारे आटोपलेला आहे मस्तपैकी.
माझा आवाज असा दूर गेला की
इकडे इथेही ब्लॉग चालू आहे, मायाही ब्लॉग चालू आहे.
जा जा जा
चला जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कायची भाजी म्हणतात त्याले? भोपळ्याच.
भोपचा भोपळ्याचा
हा मस्त झाली काकू भाजी, एक नंबर. अशा प्रकारे मंडळी पाहतो मी आता झालं तर बसच पकडतो. भेटू आपण लवकर भावा.
हे वांदा कोणतं पण खास मामा झाला आज सुशीलला आलं एक नंबर अकोल्यात परत जेवण चॅट केली, एक नंबर व्हिडिओ काढले जबरदस्त.
जय श्रीराम.
मग पाच व्हिडिओ आता दोन तीन दिवसात येतो ते.
हो भेटू लवकरच. जय श्रीराम भावा.
जय श्रीराम.
हो आता आपण एस टीची वाट पाहू. मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला सबस्क्रायबरही भेटलेले आहेत या ठिकाणी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मंडळी हिनं बा हिनं पुराला फोन केला म्हणते आपल्या की इथं सुशील दादा विसरायला, तिला खोटं वाटलं की तिचा मला फोन आला, मग तिचं बोलणं करून दिलं. आता तिला कन्फर्म झालं एकदम. ते आले चालते, असा सपोर्ट असू द्या बाबा. तुम्ही कोणत्या गावचे म्हटलं? जय श्रीराम, जय श्रीराम. तर अशा प्रकारे मंडळी कशी तरी एस टी आली आता पंधरा वीस मिनिटांनंतर. ट्रेनच्या भरोश्यावर बसायला पुरत नाही, ट्रेन आहे सहा वाजताची, तुम्ही गर्दी ताकद नाही. चला पोचलो बा मंडळी फायनली आपल्या अकोल्यात मंडळी मस्तपैकी. तर मंडळी आल्या आल्या मी एडिटिंगला लागलो होतो मस्तपैकी. आता इंस्टाग्रामवर मस्त रील्स अपलोड केली, मीही केली, तिकडून कौशलने रील्स अपलोड केली मस्तपैकी. अजून दोन तीन आहेत ते काही उद्या परवा टाकून देईन. आता मी करतो जेवण मस्तपैकी. पहा मम्मीनं ती मस्त ताट वाढलेलं आहे या ठिकाणी पापड. हा मेन विशेष पहा मंडळी आज तुम्हाला काल पाहायला भेटते ब्लॉगमध्ये, मम्मीनं कैरीचं केलं, कैरीचं. आजपासून आजचा पहिला दिवस मंडळी कैरीचा. मस्तपैकी जेवण करतो मंडळी मी. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून तर सांगाच. आणि ब्लॉग जो आहे हा जास्तीत जास्त शेअर करा मंडळी तुम्ही. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रासोबत तुमच्या परिवारासोबत शेअर करा मंडळी ब्लॉग, म्हणजे तेवढेच माझे सबस्क्रायबर वगैरे वाढतील. लवकरच पप्पा येतील जेवण करायला, तोपर्यंत मी जेवण चालू करून देतो तुम्हाला. जय श्रीराम, जय देवा मात्रे, बुद्धी दे बापा सुखा अशी ठेवतो.